आवड झालं ते? बरं. तळ्यात मळ्यात, तळ्यात तळ्यात. हा, चला बाहेर. यस, तळ्यात, चला बाहेर. रेडी. हा, चला. तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात, मळ्यात मळ्यात, मळ्यात तळ्यात, मळ्यात तळ्यात, मळ्यात. हा, लेट झालं तर आता माप नाही. हा, चला. मळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात, तळ्यात तळ्यात तळ्यात, तळ्यात मळ्यात, मळ्यात.
वाचल्या.
वा, फिटनेस मुळे त्याची स्विमिंगची प्रॅक्टिस म्हणून वाचले. राईट. चला. मळ्यात तळ्यात मळ्यात, तळ्यात तळ्यात, तळ्यात तळ्यात, मळ्यात तळ्यात, मळ्यात तळ्यात, तळ्यात तळ्यात, मळ्यात मळ्यात. ओ ओ, ते बी त्यांना मी घेत होते. चला चौगुले सर.
गेली फॅमिली गेली.
सर आहे बरोबर घेते.
मला वाटलं तिन्ही येत्या काय विषय एकाच घरातून.
मळ्यात तळ्यात तळ्यात.
अय थांब थांब, तिला इकडून उभं कर, इकडून उभं कर तिला देवानी इथं. हा बरं मामी तुम्ही इकडे सारखा,
हां,
तुम्ही इकडे सारखा, हा तुम्ही इकडे सारखा. हा हा
मळ्यात तळ्यात, मळ्यात तळ्यात, मळ्यात तळ्यात, मळ्यात तळ्यात, मळ्यात तळ्यात, तळ्यात मळ्यात, तळ्यात तळ्यात मळ्यात, तळ्यात तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात, मळ्यात तळ्यात तळ्यात.
बरोबर मॅडम हरवलं. हा, चला लिंगो घ्या.
मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात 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 मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात मळ्यात.
तू कुठं चालला तळ्यात? थांब, तो चालला.
आ.
गेल्या.
आणि आजचे विनर आहे, हा, या थोडी इकडे या, थोडी इकडे या.
पुंड फॅमिली उकली गाड्या.
तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात तळ्यात.
या.